तुम्ही पाहत आहात एम न्यूज मराठी बुलडाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील येवती गाव हे सामाजिक सलोख्याचे व एकात्मतेचे एक उदाहरण आहे परंतु दोन वर्षापासून या गावात व तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट सुरू आहे या अवैध दारू विक्रीमुळे गावातील अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे दारूपाई गावातील अनेक लोकांनी आपले जीव गमावले आहे अनेक महिलांनी पुरुषांच्या दारूपाई आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली आहे व पोलीस प्रशासन हे सर्व उघड्या डोळ्यांनी बघत आहे या गावातील व तालुक्यातील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछरे तालुका प्रमुख ऍडव्होकेट दीपक मापारी शहर प्रमुख गजानन जाधव यांच्या नेतृत्वात येवती येथील शेकडो महिला व शिवसैनिकांनी पोलीस स्टेशनवर येलगार मोर्चा काढून अवैध दारू विक्रीवर बंदीची मागणी केली मोर्चात अवैध दारू विरोधात घोषणांनी परिसर दणाणून गेला या एल्गार मोर्चामध्ये स्थानिक महिलांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते एम सी एन न्यूज मराठीकरिता भूषण शेटे लोणार अवैधरित्या दारू ही सर्रास विकली जात आहे आणि त्याच्या विरोधामध्ये कारण त्या अवैध दारूमुळे गावातील लोक मरतातच आहेत परंतु बऱ्याच महिला ज्या या दारूपाई विधवा झाल्यात आणि बऱ्याच महिलांनी या दारूपाई केलेली आहे आत्महत्या केलेली आहे म्हणून ही अवैध दारू बंद होण्यासाठी आम्ही शासन प्रशासन यांच्याकडे यलगार मोर्चा काढून आमच्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्यांना आम्हाला आम्हाला आश्वासन दिलं आहे की आजपासून ही दारू अवैध दारू बंद करणार आणि तालुक्यामध्ये कुठेच अवैध दारू विकू देणार नाही मी डॉक्टर गोपाल बशिरी जिल्हा संघटक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जय महाराष्ट्र तरीही आंदोलन झाल्यावर एक महिला बेसूत पडली आहे तरी जिल्हा संघटक उभा गोपालभाऊ बच्छिरे यांची प्रतिक्रिया आपण काय म्हणावं या शासनाला या प्रशासनाला अहो अक्षरशः ग्रामीण भागातल्या महिला आत्महत्या करतायत पुरुष हे दारूपाई बर्बाद झालेत सारे संसार बर्बाद झालेत आणि या दारूपाई अवैध दारूपाई सगळे सर्वांचे संसार उद्ध्वस्त होऊ लागलेत आज माझची आमची माय ही आंदोलन आंदोलन करत असताना बेशुद्ध झाली तिचा तिचा नातू या एक महिन्यापूर्वी या मारले गेला काय बोलावं आणि काय सांगावं सगळ्या समाज उद्ध्वस्त होऊ लागला या दारुपाई दारु ही दारू बंद झाली पाहिजे आणि या यानंतर कुठेही कधीही या ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या दा दारू दारू बंद नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छोडण्यात येईल <laughs>